कोणत्या प्रकारचा जीव अंधतम नावाच्या नरकात जातो हे देव सांगत आहेत अध्याय नंबर 17मध्ये, ओवी नंबर 527. देव म्हणतात, त्या मोहाचे मोहविधी मूढ जाहली हृदय बुद्धी, ऐसा निमाला जो त्रिशुद्धी, तो प्रवेशे अंधी महातमी. म्हणजेच एक व्यक्ती जो आपल्या परिवारामध्ये आसक्त झालेला आहे. कसा? तो म्हणतो की माझे आईवडील खूप वृद्ध झालेले आहेत, माझी पत्नी खूप प्रेमळ आहे, मुलेबाळही छोटी छोटी आहेत, यांच्यापासून मी जर दूर झालो तर यांचं कसं होईल, अशी चिंता तो करत असतो बरं का. मी मेलो तर काय होईल. अशा प्रकारे तो मूर्ख गृहस्थ स्वतःच्या मरणानंतर काय होईल ह्यावर चिंता करत असतो आणि याची भयानक कल्पना करून कुटुंबाची चिंता तो करीत असतो. आईवडिलांना तर दुःख होईलच, परंतु माझी बायको तर छाती फोडून फोडून रडेल, मुले रडू रडू घसा फोडतील, अशा चुकीच्या कल्पना त्याच्या मनामध्ये येतात आणि तो कपाळ बडवून रडत असतो. अशा आसक्त पुरुषासंदर्भात भगवद्गीतेमध्ये सुद्धा एक श्लोक भगवान श्रीकृष्णाने सांगितलेले आहेत. अध्याय नंबर 16मध्ये आहे, आशापाशशतैर्बद्धा कामक्रोधपरायणा इहन्ते कामभोगार्थम अन्यायेनर्थ संचयान आसुरीं योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि माम अप्राप्यैव कौन्तेय ततो यान्त्य अधमाम गती. म्हणजे अधम गतीला असा व्यक्ती जातो जो खूप मुलाबाळांच्या पतीपत्नीच्या मोहात अडकलेला आहे. असा व्यक्ती जो आपल्या कुटुंबाच्या मध्ये आसक्त झालेला आहे, त्या शरीरांनाच खरं समजून जो जीवन जगत आहे त्याला अपार दुःख भोगावं लागतं असं देव या ठिकाणी सांगत आहे. आणि त्याला अंधतम नावाच्या नरकात जावं लागेल. म्हणून जीवन जगत असताना शरीरांना खरं न समजता, त्या शरीरांचं लाड न करता, शरीरामध्ये वास करणाऱ्या त्या परब्रह्माच्या शक्तीला आपण पाहावं आणि त्या परब्रह्माचं चिंतन करतच आपण सर्व परिवाराला सांभाळावं. म्हणून आपल्याला कोणालाही नरकात जायचं नाही आहे. म्हणून अंधतम नरकात न जाण्यासाठी आपण आपल्या मनाला ईश्वर चिंतनात ठेवावं. भलेही तनाने आपण प्रपंचात राहू, पण आपलं मन मात्र ईश्वर चिंतनात नेहमी ठेवायचं.